लाडकी बहीण योजनेचे नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचा नवीन अपडेट तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, तर अपडेट समजून घ्या. लाडकी बहीण योजनेचा नवीन अपडेट ही आहे, एकवीसशे रुपये जर येणार होते ते एकवीसशे रुपये आता थोडासा उशिरा येणार आहे आणि काही काही महिलांचं नाव लाडकी बहीण या योजनेच्या यादीमधून कापल्या जाणार आहे. ज्या महिलांचा उत्पन्न, वार्षिक उत्पन्न एका लाखापेक्षा दोन लाखापेक्षा जास्त आहे त्या महिलांचं नाव लाडकी बहीण योजनेच्या यादीमधून काढला जाणार आहे. आणि ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये पुरुषांचा किंवा का कुटुंबातील इतर सदस्यांचा उत्पन्न दोन लाखापेक्षा जर जास्त असेल तरीही त्यांचं नाव कापलं जाणार आहे. ज्या महिलांच्या कुटुंबात चार चाकी वाहने किंवा इतर काही अशी वाहने असेल ज्यावरून त्यांचा उत्पन्न जास्त असेल त्यासुद्धा लोकांचा महिलांचा नावसुद्धा कापल्या जाणार आहे लाडकी बहीण योजनेच्या यादीमधून. आणि इतर काही अटी आहेत त्या अटीमधूनसुद्धा लाडक्या बहीण योजनेचे भरपूरशा लोकांचं नाव लाडक्या बहीण योजनेच्या यादीमधून कापल्या जाणार आहे. आणि आता एक एकवीसशेच्या ठिकाणी सध्या पंधराशेच रुपये देणार आहे, कारण की भरपूरशा लोकांचं असं बातमी निघाली आहे की भरपूरशा लोकांचा नाव कापला जाणार आहे, त्याच्यामुळेच पंधराशे रुपये दिला जाणार आहे, एकवीसशे दिला जाणार नाही, जेणेकरून सरकारवर कोणत्याही प्रकारचा आर्थिक दबाव येणार नाही. आणि इतर राज्यातील जे मंत्री आहेत किंवा सरकार आहेत त्या सरकारमुळे सुद्धा महाराष्ट्र सरकारवर दबाव येणार नाहीत आणि कोणताही कर्ज महाराष्ट्र सरकारवर येणार नाही, जेचेकरून जेणेकरून लाडक्या बहीण योजनी योजना जे आहे त्याचे पैशाचे जे वाटप आहेत ते वाटप सुरू ठेवता येईल. जर जास्त पैसे वाटप केले तर अडचणी होऊ शकतात, आर्थिक त्रास जे आहे महाराष्ट्र सरकारला सहन करावं लागत लागेल. आणि विपक्ष पक्षाचे नेते सुद्धा या योजनेविरुद्ध भरपूर टीका करत आहेत, त्यामुळे लाडक्या बहीण योजना जी आहे ती बंद पडण्याची स्थिती परिस्थिती निर्माण झाली होती काही महिना अगोदर. तर ही गोष्ट तुम्ही चांगल्या प्रकारे समजून घेत असाल तर समजून घ्या आणि नवीन काही बातमी आली तर लगेच मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. आणि लाडकी बहीण योजना सुरू असेल, पुढे पण नवी बातमी येईल तर लवकरात लवकर तुम्हाला सांगण्यात येईल.